श्री स्वामी समर्थ दत्त जयंती पदयात्रा मंडळ भांडूप, मुंबई ते श्री क्षेत्र अक्कलकोट पालखीसह पदयात्रा मंडळ. आमचे पालखीचे संस्थापक श्री मारुती सणगर उर्फ बापू यांनी 2008 साली ही पालखी चालू केली आणि आज आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी चालवत आहोत.
बरं.
तसेच आमचे कार्याध्यक्ष शैलेश आपटे,
हं,
चिटणीस हडकर,
हं.
खजिनदार आमचे संदेश पवार व ही सर्व मंडळी आमची पदयात्रा स्वामी भक्त आहेत. अशी सेवा आज आमचं 17 वर्ष आहे. ही 17 वर्ष आम्ही स्वामी सेवा करत आहोत आणि हे सगळे स्वामी सेवक ह्या ताई आहेत आमच्या, श्री श्वेताताई इनामदार, अशी सर्व आम्हाला सेवा देत असतात. यांच्या परीने आम्ही पालखी मुंबई ते अक्कलकोटपर्यंत चालवतो. तशीच तुमची.
बरं सर, मला एक विचारायचं होतं. आता तुम्ही एवढ्या दिवसाचा प्रवास करताय, म्हणजे काही ठराविक ठिकाण ठरलेलं आहेत का तुमचे, त्या ठिकाणीच म्हणजे निवासस्थान किंवा झोपायची किंवा काही, म्हणजे आपल्या सर्व भक्तांचं व्यस्त होण्यासारखे अशी काय काय ठिकाण आहेत?
हो, पदयात्रा निघण्यापूर्वी आम्ही सर्वे करतो.
किती हं, हं,
कुठच्या ठिकाणी जायचं आहे, कुठच्या ठिकाणी थांबायचं आहे, अल्पहार आहे, दुपारचा प्रसाद आहे, रात्रीचा प्रसाद आणि मुक्काम आहे.
हं, हं, हं.
हे सर्व टप्पे आम्ही पालखी निघण्याच्या अगोदर करत असतो.
बरं.
त्याप्रमाणे
म्हणजे कुठले कुठले स्थळ आहे आपण म्हणजे थांबता, थांबण्याचं ठिकाण?
आम्ही मुंबईपासून पहिला आमचा टप्पा आहे बेलापूर, साई मंदिर आहे तिथे थांबतो.
बरं.
त्यानंतर दुसरं चौक म्हणून ठिकाण आहे, चौक रायगड जिल्ह्यामध्ये, तिथे. मग लोणावळा, लोणावळ्यानंतर मंदिर काय वडगाव असे टप्पे टप्पे करत आम्ही आज सिद्धेश्वर मंदिरात आलो आहोत.
बरं.
आजचा शेवटचा टप्पा आमचा आहे कुंभारी ज्ञान सिद्धेश्वर मंदिर.
बरं.
आणि उद्या सकाळी आम्ही श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिरात पालखी घेऊन जाणार आहोत.
स्वामी समर्थाच्या. बरं. मग आपले इथे किती भक्तगण आहेत आता सध्या तरी? तुमच्या या संघटनेत किती लोकांचा सहभाग असतो?
आम्ही आता सध्या 25 लोक आहोत सध्या आम्ही, परंतु स्वामी भक्त इतके आम्हाला भेटतात की अनेक तऱ्हे आम्हाला स्वामी सेवा देतात.
बरं.
म्हणजे स्वामी आहेत हे तर जगमान्य आहे, त्याबद्दल काय दुमत नाही आहे. पण आपल्याला काही अशा अडचणी आलेत का आत्तापर्यंत, किंवा काही सरकारकडून आपल्याला काय अनुदान वगैरे काही मिळालं संस्थेमार्फत?
नाही, असं आम्ही अनुदानसाठी सुद्धा सरकारकडे कोणती मागणी केलेली नाही.
बरं, आता तुमचे जे काही खासदार आमदार आहेत त्यांच्या या ट्रस्टमार्फत कुठलं काम केलं गेलं आहे का आत्तापर्यंत?
नाही नाही, अजिबात नाही. आम्ही स्वामी सेवकच.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.